हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. तर आज आम्ही आलेलो आहे रुद्रला घेऊन गार्डनला, कारण गावावरून आल्यापासून त्याला खूप दिवस झाला आम्ही घेऊन गेलेलोच नव्हतो. त्यामुळं म्हटलं चला आता आज गार्डनला घेऊन जाऊया. आणि रुद्राचा तुम्हाला टकला केलेला पण दिसत असेल, कारण खूप गरमी झाली. गावावरून आलं की एक 2-3 दिवसातच लगेच त्याला घामोळे आले आणि केसामध्ये सगळीकडे फोड्या वगैरे आलेल्या होत्या, त्यामुळं केस बारीक करून टाकले. त्याला काय आवडलं नाही ते, पण तरी पण आम्ही करून टाकलं, कारण परत मग खूप त्रास होईल त्याला म्हटलं, म्हणून टकलाच करून टाकला सरळ आपला.
उंच आहे, पप्पा देतात की झोका. किती मागं सरकलायस, पुढं सरक की जरा.
ॲक्च्युली रुद्रला गार्डनमध्ये खेळायचा होता बॅट बॉल, आणि कुठल्याही गार्डनमध्ये अलाउड नाही आहे की बॅट बॉल खेळायला. त्यामुळे आम्ही बॅट आणि बॉल तर घेऊन गेलो, पण कुठंच आम्हाला त्यांनी अलाउड केलं नाही. त्यामुळे तो खूप नाराज झालेला होता. तरी पण आपलं तसंच आम्ही त्याला इकडं बस तिकडं बस करत कसं तरी खेळवलं आणि फायनली आम्ही परत मग दुसऱ्या गार्डनला जाऊ किंवा वडाळे तलावाला जाऊ म्हणून फायनली आम्ही निघालो. इकडे वाटेमध्ये कसली तर रॅली चाललेली होती आम्ही जाताना, आणि इकडं फायनली आम्ही पोचलेलो होतो ओल्ड पनवेलला, आपला वडाळे तलाव नेहमीचा. इथं आल्यानंतर पण तेच झालं. इथं पण आम्हाला त्या सिक्युरिटी गार्डने सांगितलं की क्रिकेट खेळायला अलाउड नाही, कारण कोणाला असं बॉल वगैरे लागला, लहान मुलं पण असतात ना तिथं खेळत असतात, त्यामुळे त्यांनी तिथंही अलाउड नाही केलं. मग फक्त आपलं जाऊ दे, पप्पासोबत तो बॉलनेच कॅच कॅच खेळायला लागला. म्हटलं जाऊ दे आता काय करणार, म्हटलं नेक्स्ट टाईम आल्यानंतर आपण फुटबॉल घेऊन येऊया, असं काहीतरी त्याला समजवलं आणि खेळवलं थोडा वेळ. इकडं थोडा वेळ त्याला परमिशन दिली, थोडा वेळ म्हटलं खूपच तो नाराज झालेला होता, त्यामुळे आम्ही सिक्युरिटी गार्डला विचारलं आणि एका साईडला म्हटलं थोडंसं खेळा, पण कोणाला बॉल लागू नये असं खेळा. मग एका साईडला त्याचा पप्पाने तो मग परत बॅट आणि बॉल खेळायला लागले. त्यामुळे जरा तरी त्याचा मूड ठीक झाला, नाहीतर तो खूप नाराज झालेला होता. एवढ्या दिवसाने त्याला बाहेर आणला. ते बघा बघा सिक्युरिटी <laughs> सांगायलाच आला परत एकदा आम्हाला की नका खेळू म्हणून, चल जाऊ दे म्हटलं. मग त्याच्या पप्पाने तो परत मग आपलं कॅश कॅश खेळायला लागले. म्हटलं राहू दे, नेक्स्ट टाईम आपण फुटबॉल घेऊन येऊ आणि फुटबॉलनेच खेळूया म्हटलं. मग आपल्या इथल्या इथं पप्पाने तो आपला खेळायला लागला कॅच कॅच. रुद्राचं खेळून झाल्यानंतर आम्ही परत इकडं गाण्यांचा इकडं नेहमी वडाळ्या तलावला ना नेहमी 8-8:30 नंतर मला वाटते काहीतरी ते लोकं चालू करतात. नेहमी रोज गाण्याचा प्रोग्राम असतो. ज्या ज्या लोकांना गाणे वगैरे गायला आवडतात ना, असे सगळे एकमेकांचे गाणे शूट पण करत असतात. इतकं मस्त वाटतं ना, माहोल खूप छान वाटतो आणि एक आपल्या मनालाही मस्त रिलॅक्स फील होतं. म्हणून आम्ही कधी गेलो तर आम्ही गाणी वगैरे ऐकत बसतो तिथं. पण रुद्राला यामध्ये काही काडी मात्र इंटरेस्ट नसतो, चला ना चला ना करत असतो. मग फायनली आम्ही गेलो आणि इकडं लागलेला होता सिग्नल.
मग हळूहळू आम्ही परत घरी पोचलेलो आहात. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.